धरणगुत्ती ग्रामपंचायतीकडून नागरिकांची फसवणूक, उपोषणवेळी फक्त आश्वासन, वर्ष होऊनही रस्त्याकडे अद्याप दुर्लक्षच. धरणगुत्ती ग्रामपंचायत हद्दीतील प्रभाग क्रमांक चार मधील लक्ष्मीनगर येथील रस्ता पूर्णपणे खराब झालाय. येत्या दोन महिन्यांच्या कालावधीमध्ये या रस्ता कामाला सुरुवात न झाल्यास धरणगुत्ती ग्रामपंचायतच्या विरोधात कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय येथे डिसेंबर महिन्यात उपोषण करणार असल्याचं येथील नागरिकांनी सांगितलंय.
प्रभाग क्रमांक चार मधील लक्ष्मीनगर येथे माजी उपसरपंच सुरेश पंखडी यांच्या घरापासून ते चंदू कांबळे यांच्या घरापर्यंतचा रस्ता पूर्णपणे खराब झालाय. तो नूतनीकरण करण्याबाबत गेल्या वर्षी येथील नागरिकांनी पंचायत समिती शिरोळ येथे आमरण उपोषण केलं होतं. सदर उपोषणस्थळी गटविकास अधिकारी यांनी दोन महिन्याच्या आत रस्ता नूतनीकरण करून देऊ असं आश्वासन देऊन उपोषण मोडीत काढलं होतं. परंतु आज एक वर्षाचा कालावधी होऊनही अद्याप या रस्त्याकडे लक्ष देण्यात आलं नाही. येथील नागरिकांना या रस्त्याचा नाहक त्रास सोसावा लागतोय. येत्या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये हा रस्ता या रस्त्या कामाला सुरुवात न झाल्यास धरणगुत्ती ग्रामपंचायतीच्या विरोधात कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय येथे डिसेंबर महिन्यात उपोषण करणार असल्याचे येथील नागरिकांनी सांगितलंय. महानकार्य न्यूजसाठी ऋषिकेश बावचे, धरणगुत्ती.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.